केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. सध्या ईव्हीएमच्या मुद्द्यावरून देशभरासह राज्यात चांगलाच वातावरण गरम झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या मुद्द्यावरूनच विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने येत असल्याचं पाहायला मिळत आहे. दोन्ही बाजूंनी एकमेकावर टीका होत आहेत. दरम्यान महाराष्ट्रात देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ईव्हीएमवर संशय व्यक्त केला आहे. दरम्यान अशातच नांदेड जिल्ह्यातील 75 केंद्रावर ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्यात आली आहे. मात्र यामध्ये एकही मताचा कुठे फरक आढळून आला नाही. याबाबतची माहिती नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिली आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनेवरून मतदानाची पडताळणी. निवडणूक आयोगाच्या सूचनेवरून प्रशासनाने प्रत्येक विधानसभा क्षेत्रातील 5 केंद्राच्या ईव्हीएम मशीनवरील उमेदवार निहाय मताची व्हीव्हीपॅटशी जुळवणी होते होते काय याची तपासणी केली होती. यामध्ये लोकसभेच्या 30 आणि विधानसभेच्या 45 अशा एकूण 75 मतदान केंद्रावरील मतमोजणी बिनचूक निघाली आहे. कोणत्याही मतदान केंद्रावर मतांचा फरक दिसून आला नाही. या मतमोजणीवेळी वेगवेगळ्या राज्यातून आलेले वरिष्ठ सनदी अधिकारी असतात. हे निवडणूक निरीक्षक म्हणून असतात. त्यांच्यासमोर ही पडताळणी केली जाते. नेमकी कशी करण्यात येते मताची पडताळणी हे आपण पाहूया. नांदेड जिल्ह्यातील 9 विधानसभा मतदारसंघातील प्रत्येकी 5 प्रमाणे 45 मतदान केंद्राची व्हीव्हीपॅट पडताळणी करण्यात आली आहे. या सर्व 45 ठिकाणी व्हीव्हीपॅट व ईव्हीएम कंट्रोल युनिट यातील उमेदवार निहाय मताची आकडेवारी पूर्णतः जुळली आहे. तसेच लोकसभा पोटनिवडणुकीसाठी लोकसभेतील 6 विधानसभा क्षेत्रातील प्रत्येकी 5 प्रमाणे 30 मतदान केंद्रावरही एकाही मताचा फरक आढळला नाही. या 5 केंद्राची निवड लॉटरी पद्धतीने उमेदवार मतमोजणी प्रतिनिधी यांच्या समक्ष चिठ्ठी काढून झाली असल्याची माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली आहे. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.